जमिनीतली गुंतवणूक नेहमीच फायदेशीर ठरते, पण जमीन खरेदी करताना आपली फसवणूक होण्याची भीती असते. जमीन खरेदी करताना फसवणूक होऊ नये म्हणून कोणते कागदपत्र तपासणं गरजेचं आहे, हे आज आपल्याला सांगणार आहेत रेरा एक्सपर्ट अॅडव्होकेट चिन्मय कल्याणकर.
अ, खरी गोष्ट आहे, जमिनीतली गुंतवणूक ही फायदेशीर असतेच, पण त्याचसोबत ती जोखमीची सुद्धा असते. जर कायदेशीर कागदपत्र योग्य पद्धतीने पाहिली नाही गेली तर त्याच्यामुळे नक्की प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी कोणती कागदपत्र पाहावीत, तर सगळ्यात पहिलं पाहावं हा सात बारा. तर आपण ज्या व्यक्तीकडून ती जमीन खरेदी करतोय तर त्या व्यक्तीचं नाव सातबारावर आहे का हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. सातबारावर त्याच्यासोबतच हे इतर हक्कांमध्ये कुणाचं नाव आहे का, किंवा त्या सातबारावर म्हणजेच त्या जमिनीवर कुठल्या बँकेचा बोजा आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टी बघणं हे आवश्यक असतं. ह्या सातबारावर गोष्टी क्लिअर होतात. त्याचसोबत जी जमीन आपण घेणार आहे तर त्याचा कमीत कमी तीस वर्षांचा Title Search रिपोर्ट करून घेणं हे आवश्यक आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या जमिनीची हिस्ट्री कळते की ती जमीन कुणाकडून कुठं आलेली आहे, ज्या व्यक्तीकडून आपण ती जमीन घेणार आहोत तर त्याचा टायटल त्या क्लिअर आहे किंवा नाही, ह्या गोष्टी Title Search रिपोर्टमध्ये क्लिअर होतात. त्याचसोबतच जी आजकाल गोष्ट खूप वाढली आहे की एकच जमीन दोघा तिघांना विकायची, फ्रॉड व्यवहार करायचे, तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्या Title Search रिपोर्टमध्ये क्लिअर होतात. जोपर्यंत ही गोष्ट आपल्याला क्लिअर होत नाही की जी आपल्याला जमीन देणारी व्यक्ती आहे त्याच्या नावावर ते टायटल क्लिअर आहे का नाही, तोपर्यंत ती जमीन घेण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. मग त्याच्यासोबतच आपल्याला जे जमिनीचे Ferfar म्हणजेच म्युटेशन एंट्रीज असतात ते आपण पाहू शकतो. त्याच्यामधून आपल्याला त्या जमिनीची पूर्ण हिस्ट्री कुणाकडून कुणापर्यंत आलेली आहे किंवा इतर कुणा त्याच्यामध्ये वारसदार आहेत का, कुणाचं नाव त्याच्यामध्ये ॲड झालंय का, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण Ferfar बघितल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कळतात. त्याचसोबतच तर त्या त्या जमिनीचा गाव नकाशा असेल किंवा डेव्हलपमेंटचा कुठला प्लॅन असेल, डी पी असेल, तर हे पाहणं आवश्यक असतं. त्याच्यातून आपल्याला काय कळतं की त्या जमिनीवर कुठलं आरक्षण आहे का, किंवा ती जमीन जी आहे ती अकृषिक आहे किंवा एन ए आहे, ॲग्रिकल्चरल आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या डेव्हलपमेंट प्लॅनमधून कळतात. जोपर्यंत आपण ज्या गोष्टीसाठी ती जमीन खरेदी करणार आहोत ती आपल्याला क्लिअर नसेल तर तोपर्यंत ती जमीन घेणं हे चुकीचं होऊ शकतं, हे आपल्या गुंतवणुकीसाठी घातक होऊ शकतं. त्यामुळे सगळी कागदपत्र व्यवस्थित योग्य पद्धतीने बघूनच मग त्याचा व्यवहार करणं हे फायदेशीर राहतं.